रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. गवळण. घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही मुरली येईना ऐकायला. घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही मुरली येईना ऐकायला. कुठं कुठं शोधू मी कान्हाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. कुठं कुठं शोधू मी कान्हाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. करीत होते मी कामधंदा, कुठे दिसेना नंदाचा कान्हा. करीत होते मी कामधंदा, कुठे दिसेना नंदाचा कान्हा. हात माझा होता शेणाचा ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. कुठं कुठं शोधू मी कान्हाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. कुठं कुठं शोधू मी कान्हाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. करीत होते मी भाजी पोळी, कुठे दिसेना कृष्ण मुरारी. करीत होते मी भाजी पोळी, कुठे दिसेना कृष्ण मुरारी. हात माझा होता पिठाला ग, कुठं कुठं शोधू मी कान्हाला. कुठं कुठं शोधू मी कृष्णाला ग, कुठं कुठं शोधू मी कान्हाला. कुठं कुठं शोधू मी कृष्णाला ग, कुठं कुठं शोधू मी कान्हाला. करीत होते ताकलोणी, कुठे दिसेना नंदाचा हरी. करीत होते ताकलोणी, कुठे दिसेना नंदाचा हरी. हात माझा होता लोण्याचा ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. कुठं कुठं शोधू मी कान्हाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. कुठं कुठं शोधू मी कान्हाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही मुरली येईना ऐकायला. घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही मुरली येईना ऐकायला. कुठं कुठं शोधू मी कान्हाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.